किचनमध्ये खूप मनापासून स्वागत तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे कारण आज बघणार आहेत आहोत आपण सोन्याची भांडी सोन्याची म्हणजे गोल्ड प्लेटेड भांडी ज्याच्यामध्ये चहाचा कप बशी तसंच टी सॉसर साखरेचे चहा पावडरसाठी किंवा आपण पुढे पुढे एक्सप्लेन करूया मी तुम्हाला व्यवस्थित सांगेन तसेच हे बघा ग्लास आहेत शॅम्पेनची ग्लास आहेत आणि ही सोन्याची आहेत तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण बघतो आहोत हा पूर्ण सेटच आहे तर मॅडम प्लीज या सेट बद्दल आहे ना ट्वेंटी फोर कॅरेट गोल्ड प्लेटेटचा आहे अच्छा प्लस हा टी, टी सेट आहे टी सेट ह्याच्यामध्ये आपल्याला टी साठी एक भांडा दिलेला आहे मिल्क साठी आणि शुगर साठी स्पून वगैरे ट्रे सकट आहे हा हे तुम्हाला कसा पाहुण्यांसमोर वगैरे सर्व करायचं त्या हिशोबाने तुम्ही सर्व करू शकता आणि युनिक वस्तू दिसते म्हणजे कसा आपण मॅडम एक एक जरा सांगा ना व्यवस्थित तर सगळ्यात आधी टीचा पॉट टी पॉट आहे yes. दिलेला आहे इझिली आपण पोर करू शकतो हँडल पण आहे बरोबर तर हा गरम गरम समजा याच्यामध्ये चहा पण okay. तर त्याला काही रिएक्शन नाही होणार काही नाही काही नाही आहे तसंच राहणार प्युअर सोनच आहे तर सोन्याला सोन्याला काय होत भांडीला जसं प्रॉब्लेम होत नाही तसं याला पण काही प्रॉब्लेम होत नाही तर ही कार्विंग वगैरे बघायचं किती प्रॉपर केलेली आहे तर आता हा बघूया हा त्यामध्ये आपला आहे शुगर पॉट बरोबर आता वेगळं म्हणजे कोणाला शुगर लागतं कोणाला नाही ना नाही ना लागत मग आपण एक साइडला शुगर ठेवण्यासाठी बरोबर शुगर जरी हा आणि चहा पावडर साठी पण हव्या कंटेनरचा यूज करू करू शकतो इव्हन आहे ना आपण ह्याच्यामध्ये काही असे बिस्किट वगैरे पण ठेवू शकतो चॉकलेट्स ठेवू शकतो तशा हे बघा असं आहे हा ओव्हरऑल आणि ह्याच्यावर कार्विंग बघा लीड बघा ह्याची खूप रॉयल आणि एकदम शाही लुक देतोय तो तर हा बघितला आपण हे झाला समजा मिल्क साठी शुगर साठी तर हा आणखी एक दिलेला आहे आणखी एक आहे पॉट आपल्याकडे स्मॉल पॉट विथ हँडल आहे ह्याला पण लीड आहे हे मिल्क साठी तर युज करू शकता अदर ऑप्शन आपल्याला चॉकलेट फोर वगैरे साठी युज करायचं आहे त्याच्यासाठी चॉकलेट पोर करण्यात त्याला स्पून दिलेला आहे वेगळा स्पून आपल्याला युज करायचा आहे सगळ्या पॉटमध्ये स्पून युज करू शकतो सोन्याचा आहे वाच्याबरोबर तुम्हाला ट्रे दिला डायरेक्ट एक एक वस्तू पकडायची गरजच नाही बरोबर पूर्णपणे ट्रे स्क्वेअर ट्रे दिलेला आहे खूप युनिक आहे हा हा पण ट्वेंटी फोर कॅरेट मध्येच आहे वा खूप सुंदर आहे तर आता तुम्हाला मी काय त्याची प्राइस पण सांगणार आहे थोडं थांबा मी आणखी तुम्हाला काहीतरी दाखवते तर हा पूर्ण जो टी सेट आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला ग्ला जो करप, कप असतो ना चहाचा कप आणि बशीचा पण समावेश आहे तर इथे याच्याबद्दल थोडं सांग ह्याच्यामध्ये आपल्याला सेम मध्येच जर आपल्याला ऍड करायचंय तर ह्याच्यामध्ये आपल्याला ट्वेंटी फोर कॅरेटचा कप अँड सॉसर पण आपण ऍड करू शकतो त्याच्यामध्ये आपल्याला बघू शकता तुम्ही पाहुण्यांना दिलं तर त्यांना वाटेल वा सोन्याच्या ग्लासात सोन्याच्या कपात आम्ही चहा पितोय तर हा एक खूप शाही आणि रॉयल असा फील येईल याच्यामध्ये कोणालाही चहा पिताना आणि तसंच हा तुम्ही गृहप्रवेशसाठी देऊ शकता हा गिफ्टिंगला तर आपल्याकडे गिफ्ट। भाव झाले ऑप्शन आहे आणि आपल्याकडे चालतो पण एकदम हो धमाल बरोबर तर आता आपण हे झालं चहाचे आता थोड्या वेगळ्या विषयावर येऊया तर हा बघा हा मग आहे तर दिवस थोडंसं आता हा आता बोलायला गेलो तर हा मग आहे दोन काम करू शकतो तर हा बिअर मग पण ऍज अ यूज करू शकतो तुम्ही मिल्क साठी यूज करू शकता जे कॉफी पितात त्यांना पण युज होऊ करू शकता हो आणि गिफ्टिंगला ज्यांना खूप हाऊस आहे त्यांच्यासाठी सगळ्यात बेस्ट <laughs> हा सिंगल पीस मध्ये पण गिफ्टिंग मध्ये आहे पीस मध्ये पण गिफ्ट देऊ शकतो सेम आहे मॅडम जे कोणाला सिंगलच घेऊन जायचं पण आपली पॅकिंग आहे आहे ना आणि पॅकिंग बघू आपण खूप युनिक आहे त्याला हे बघा आपण म्हणजे असा जर तुम्ही कोणाला गिफ्ट दिला असा आणि आतून ओपन केल्यानंतर डायरेक्ट सोन्याचाच मग सोन्याचा मग मिळते त्यांना तर काय वेगळच होईल हे बघा नेक्स्ट बघूया आपण नेक्स्ट मध्ये आपला आहे हे ग्लास आहे आता याला आपण लस्सी ग्लास म्हणावं हो। रेग्युलर ग्लास पण युज करू शकतो हो। आणि ह्याच्यामध्ये कसा का युनिक कार्विंग बघा तुम्ही ह्याची डिझाईनच एकदम युनिक आहे खूप सगळ्यांमध्ये ग्लास पण सगळ्यात मोठा आहे है, एकदम हेवी आहे लसी म्हणजे पटीयाला लसी पाटियाला लसी वगैरे मध्ये पण युज करू शकता सगळं युनिक हा पण गिफ्टिंगला खूप रनिंग चालतो पण आपल्याला टू पीस म्हणजे तुमच्याकडे जास्तीत जास्त हे जास्तीत जास्त सेल होतात सगळ्यात जास्त आपल्याकडे गिफ्टिंगला सगळ्यात जास्त युनिक प्रोडक्ट मागतात बरोबर मागितल्यानंतर सगळ्या हा बेस्ट ऑप्शन कोणताच युनिक प्रोडक्ट नाही आपल्याला करेक्ट तर आता नेक्स्ट आपण शॅम्पेन ग्लास बघतोय हा वाईन ग्लास आहे हा आहे वाईन ग्लास हा ब्रॉड ब्रॉड नव्हते आणि ह्याला लेंथ बघा तुम्ही ज्या हिशोबाने जे ग्लासचे यूज करतात ना आणि हे हातात एकदा पकडल्यानंतर ग्लास विसरून ना था। था। ते त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टू पीस सेट आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला सिक्स पीस पण अरेंज करायचे आहेत पाहुणे जास्त आहेत अरेंज करून देतो ओके आणि हे पण आपल्याला गिफ्टिंगला सगळ्यात जास्त यूज की असे पण ग्लास घ्यायला गिफ्टिंगला येतात ग्लास वगैरे पण आपण असं ग्लास आणि वाईन ग्लास मध्ये टू पीस सेट गिफ्टिंग ला देऊ शकतो शॅम्पेन ग्लास बद्दल थोडं सांग शॅम्पियन ग्लास आहे आपला हे बघा हे कसा ब्रॉड होता बरोबर बट हा स्लिम आहे स्लिम शॅम्पन साठी युज होतो त्या हिशोबाने हा ग्लास बनवलाय बाकी दोघांचे कार्विंग वगैरे बोलतात ना मीना कार्विंग बोलतात कार्विंग मध्ये होत हे बघा पूर्ण कार्व केलेलं आहे आणि एक आहे ह्याच्यामध्ये नाही ह्याची या सगळे जे मी आता वस्तू दाखवले प्लेट प्लेटेट निघत नाही म्हणजे आपल्याला केअर तर करावंच लागतं हो। बट ह्याची प्लेटेट ब्लॅक पडत नाही पहिली गोष्ट आणि पण निघत मग मॅडम आता घरी क्लीन नॉर्मल सोप नाही रिएक्शन नाही होत नाही काहीच नाही जसं आपण स्टीलचा भांडी युज करतो ना तसंच सेम हा भांडी आहे फक्त सोप वॉटरने साफ करायचं साफ करायची तर आणखी जर तुम्हाला काय सोन्याच्या भांड्यांमध्ये हवी असेल व्हरायटी तर तुम्हाला इथले सोनर नक्कीच अवेलेबल करून देतील तर आता राहिला प्रश्न प्राइसचा तर दिदी एक्झॅक्ट मला सांग सोनं म्हणजे हे पूर्ण सोनच आहे की प्लेटिंग केलंय हे ना सोनं म्हणजे कसं आहे हा ब्रास वर प्लेटिंग केलेला आहे म्हणजे कसं आहे ब्रास पण येल्लोच आहे हो। सोनं पण येल्लोच बरोबर म्हणून काय कलरचा तर काय येतात डिफरन्स एवढा आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात आहे की ह्याच्यामध्ये ट्वेंटी फोर कॅरेट गोल्ड प्लेटेड केलेला म्हणजे सोनम ट्वेंटी फोर कॅरेटच आहे म्हणजे उन्नीस बीस नाहीच बिलकुल आहे ह्याला सर्टिफिकेट दिलेला आहे सर्टिफाईड आहे ह्याला कार्ड पण आहे ओके मग याची काय वॉरंटी वगैरे याची वॉरंटी वन इयरची आहे ना वन इयर याच्यामध्ये वन इयरची वॉरंटी आपल्याला असं वाटतंय हा ब्लॅक पडत चाललाय okay. काय याला प्रॉब्लेम प्रॉब्लेम होतो काय याच्यामध्ये आपण काही वस्तू टाकल्यानंतर काही त्याचं चेंज होते कलर तर त्याची वॉरंटी आहे एका वर्षाची ओके एका वर्षाची वॉरंटी आहे तर दिदी प्लीज एक okay, एक करून ट्राय सांगशील का आता हा आपण टी सेट फर्स्ट बघितलं हा तर ह्याचा आहे वन थ्री ट्रिपल लाइन कॉस्ट एमआरपी वन थ्री ट्रिप, ट्रिपल, ट्रिपल नाईन हा कप सोडून कि विथ कप नाही फक्त टी सेट टी सेट, वन टी -सेट आहे वन सेट थ्री ट्रिपल लाइन ओके okay. त्याच्यानंतर आपण हे कप सॉसर बघितला हा कप सॉसर टू पीस सेट मध्ये पण आहे आणि फोर पीस सेट मध्ये पण okay. आहे आणि सिक्स पीस सेट सुद्धा आहे फक्त अवेलेबल आपण करून देऊ आपल्याला कसं पाहिजे त्या बरोबर याचा आहे सिक्स ट्रिपल नाईन एमआरपी टू पीस ट्रिपल नाईन ओके टू पीस टू पीस म्हणजे दोन कप आणि दोन बशी बरोबर ना ह्या जर सांगली तेच सांगितलं सिंगल आपण घ्यायला गेले तर तीन हजार रुपये एमआरपी आणि टू पीस घ्यायला गेले तर सात हजार रुपये एमआरपी ओके हे बघा आणि याच्यात ना काही रिएक्शन होणार नाहीये मेन म्हणजे ते गॅरंटी घेत आहेत ह्या गोष्टीची हो ना रिएक्शन होणारच नाही ना बिलकुल गरम मॅजामध्ये काही पोर करा किंवा अल्कोहोल पोर केला तरी पण मेटलला प्रॉपरली ह्याला युज करू शकतो आपल्या ह्याच्या फूडसाठी त्याच्यासाठीच आणि हे लॅब टेस्टेड आहे हे मी तुम्हाला सर्टिफाईड आहे मी आपल्याला ह्याला कार्ड पण दाखवते सर्टिफाईड आहे नाईन नाईन पॉइंट नाईन पर्सेंट आहे रिझल्ट आता हा ग्लास आहे ग्लास मध्ये पण आपला सेम आहे टू पीस सेट मध्ये आपला सात हजार रुपये एम आर पी आहे सिंगल घ्यायला गेले त्याचा पण तीन हजार रुपये एम आर पी आहे हा हाफ, हाफ, हाफ प्राइस आहे ते बरोबर ह्याच्यामध्ये वाईन ग्लास मध्ये पण आपला पाच वाला आहे टू पीस सेट आहे आणि ह्याच्यामध्ये चॅम्पियन मध्ये पण पाच हजार रुपये एमआरपी आहे टू पीस सेट जसं आपण क्वांटिटी वाढवत गेलो त्याची प्राइस तशी वाढत वाढत जाणार आहे तर खूप रॉयल आणि शाही असे आहेत तर या तुम्ही गिफ्टिंगसाठी इथे देऊ शकता कोणालाही तुमच्या जवळचे एकदम जीवलग आहेत त्यांना नक्की या आणि या शॉपला विजिट करा तर दिदी प्लीज इथला ॲड्रेस सांगा ऍड्रेस आहे प्रभात किचन खडकपाडा सिनेमॅक्स च्या समोर किचन म्हणजे लँडमार्कच प्रभात किचन आहे आणि सिनेमॅक्स तुम्ही आता आपन, तोगे तोगे वेस्ट है। वेस्ट है, वेस्ट है, ना आपण बाय कार आणि कल्याण ईस्ट कि वेस्ट हे सांगा हा वेस्ट वेस्ट आहे बरोबर ना आणि आपल्या शॉपचं इथलं प्रॉपर टायमिंग काय असतं प्रॉपर टायमिंग इलेव्हन टू नाईन आणि बंद कुठल्या दिवशी असतो शॉप मंडेला क्लोजच असतो ना ओके थँक्यू मॅम